जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृदय आठवणी संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण एकोणीसावी. मरणाचे स्मरण असावे ते कशासाठी? रेल्वे स्टेशनवरील एक तिकीट मास्तर श्री महाराजांना भेटले. श्री महाराजांनी त्यांना विचारलं की उपनगरात जाताना लोकांनी परतीची तिकीटं घ्यावी अशा पाट्या स्टेशनात लावलेल्या असतात ना? तिकीट मास्तर म्हणाले, होय, आणि सुशिक्षित माणसं बहुधा परतीचीच तिकीटं काढतात. त्यावर श्री महाराज म्हणाले, प्रत्येक जीवाला ब्रह्मदेव पृथ्वीवर जन्मास धाडतो तेव्हा तो त्याच्या खिशात मरणरूपी परतीचं तिकीट घालूनच धाडतो. एखाद्या वेळी एखाद्या प्रवाशानं तुम्हास जायचं तिकीट मागितलं तर ते देता येईल, पण ब्रह्मदेवास ते कदापि शक्य होणार नाही. तेव्हा प्रत्येक जीव जगात जन्मास येतो त्यावेळी मरणरूपी परतीचं तिकीट त्याच्या खिशात घातलं जाऊनच तो जन्मास येतो, हे ध्यानात ठेवावं. मरणाचं स्मरण राहिलं म्हणजे पापाचरण आपोआपच कमी होईल. ते कमी झालं की सद्वासना येऊ लागतील आणि लक्ष थोडं परमार्थाकडे लागेल. ते लागलं म्हणजे नाम घेण्याची बुद्धी होईल. नाम घेतलं की भगवंताचं प्रेम आपोआप येईल. ते आलं म्हणजे त्याचं अनुसंधान राहील. अनुसंधानानं चित्तशुद्धी होईल. चित्तशुद्धीनं एकाग्रता साधेल. ते झालं की आपलं काम होऊन जाईल. ही होती आठवण एकोणीसावी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.